नमस्कार मित्रांनो, सरळ सेवा नोकर भरतीबाबतची मोठी जाहिरात आलेली आहे. मित्रांनो, ही तुम्हाला सुवर्ण संधी आलेली आहे. याच्यामध्ये सरळ सेवेची विविध पदं भरती होत आहे. मित्रांनो, याच्यामध्ये अहमदनगर डिस्ट्रिक्ट सेंट्रल कोऑपरेटिव्ह बँकमध्ये ही भरती निघालेली आहे. 287 यांच्या शाखा आहे, 11 विस्तार कक्ष, 14 तालुका विकास अधिकारी कार्यालय यांचे कार्यरत आहे. 31/3/2024 अखेर बँकेचे एकूण भाग भांडवल तुम्ही इथे बघू शकता 35,798.79 लाख असून एकूण ठेवी रक्कम दिलेली आहे 958808.79 लाख आहे. चांगली मोठी बँक आहे. याच्यामध्ये तुम्हाला जी आहे अहमदनगर आस्थापनेवर तुम्हाला जर काम करायचं असेल ADCC bank नगरमध्ये, तर तुम्हाला ही जी आहे ज्या ज्या शाखा आहे याच्यामध्ये भरती निघालेली आहे. परंतु इथे काय म्हटलेलं आहे, अहमदनगर इथे स्पेशली जे दिलेलं आहे अहमदनगरचं दिलेलं आहे. जनरल मॅनेजर संगणक एक जागा आहे, मॅनेजर संगणक एक जागा आहे, डेप्युटी मॅनेजर संगणक एक जागा आहे, इन्चार्ज प्रथम श्रेणी संगणक एक जागा आहे. क्लेरिकलच्या याच्यामध्ये तब्बल 687 जागा आहे. वाहन चालक सबऑर्डिनेट एक चार जागा आहे, तर सुरक्षा रक्षकच्या सुद्धा पाच जागा, अशा एकूण 700 जागांसाठी ही भरती होत आहे. आता याच्यासाठी काय पात्रता वगैरे आहे, तर मित्रांनो, आपल्या marathijobs.in ही आपली जे जॉबचं पोर्टल आहे याच्यावरती ही सविस्तर माहिती आपण टाकलेली आहे. तसंच तुम्हाला सविस्तर अजून याची शैक्षणिक पात्रता, अनुभव मर्यादा, वयोमर्यादा, परीक्षाविधीन वेतन वगैरे सर्व विस्तृत जाहिरात तुम्हाला adccbanknagar.org याच्यावरती उपलब्ध होणार आहे. सध्या उपलब्ध व्हायची आहे. लिंक तुम्हाला दिलेली आहे खाली. तुम्हाला जर काही याच्यावरती जर तुम्हाला ऑनलाईन पद्धतीनं अर्ज सादर करायचा आहे तर 13/9 रोजी सकाळी 10:30 वाजेपासून तर 27/9पर्यंत तुम्हाला याचा अर्ज सादर करता येणार आहे. जर तुम्हाला काही अर्ज भरताना काही अडचण येत असेल तर यांनी दूरध्वनी क्रमांक दिलेला आहे, तसंच यांनी ईमेल IDसुद्धा इथे शेअर केलेला आहे. तरीही ही एक जी आहे चांगली तुम्हाला याच्यामध्ये संधी आलेली आहे. परंतु याच्यामध्ये फीज वगैरे किती आहे हे तुम्हाला जे आहे ऑफिशियल वेबसाईटवरती सविस्तर जाहिरात बघितल्यावर कळून जाईल. तसं आपली जी वेबसाईट आहे त्याच्यावरती सुद्धा मी लिंक शेअर केलेली आहे, तर तिथूनसुद्धा तुम्ही बघू शकता. डिस्क्रिप्शन बॉक्सला तुम्हाला लिंक दिलेली आहे. तरी मित्रांनो, या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा आणि चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा. धन्यवाद.